नमस्कार shree swami samarth सर्वांना. तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. एकवीस जुलै दोन हजार चोवीस रविवार या दिवशी गुरुपौर्णिमा आहे आणि आपले सर्व स्वामी भक्त या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतात. या दिवसानिमित्त आपण सर्वजण काही सेवा करणार आहोत. तर आपल्याला एकवीस दिवसांची सेवा करायची असेल तर ही सेवा एक जुलैपासनं ते एकवीस जुलैपर्यंत आपल्याला करायची आहे. आता या सेवेमध्ये आपण कोणत्या कोणत्या सेवा करू शकतो याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पटकन बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. एकवीस जुलै या दिवशी गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी किंवा गुरुपौर्णिमेपर्यंत शिष्याला आपल्या गुरुसाठी काही देणं लागत असतं आणि ह्या निमित्तानेच आपल्याला निस्वार्थ भावनेने ह्या सेवा करायच्या आहे. आता ह्या सेवा तुम्ही एकवीस दिवसासाठी करू शकतात, अकरा दिवसासाठी देखील तुम्ही ह्या सेवा करू शकतात आणि सात दिवसासाठी देखील ह्या सेवा तुम्ही करू शकतात. ज्यांना अजिबात वेळ नाही त्यांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक दिवसीय सेवा केली तरी चालेल. एक दिवसीय सेवा कशी करायची याविषयीचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येईल, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. आता ज्यांना एकवीस दिवसाची सेवा करायची आहे त्यांनी या सेवेला एक जुलैपासून सुरुवात करायची आहे. यामध्ये तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे एकवीस पारायण करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही तारक मंत्राचे तुम्ही एकवीस अनुष्ठान करू शकतात. तुम्हाला दररोज अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि असं तुम्हाला एकवीस दिवस करायचं आहे. या सर्व सेवा तुम्ही संकल्पयुक्त देखील करू शकतात. तुम्हाला जर का तुमच्या इच्छापूर्तीसाठी, तुमच्या अडचणीसाठी तुम्हाला ह्या सेवा करायच्या असेल तर तुम्ही संकल्प सोडून ह्या सेवा करायच्या आहे. आणि तुम्हाला जर का स्वामींसाठी ह्या सेवा करायच्या असेल, तुमची कुठलीही इच्छा अडचण नसताना तुम्हाला ह्या सेवा करायच्या असेल तर तुम्ही संकल्प नाही सोडला तरी चालेल. संकल्प सोडला म्हणजे आपण या सेवेला बांधले जातो आणि आपण ही सेवा आवर्जून करतो, यासाठी संकल्प सोडून ही सेवा करायची असते. स्वामीचरित्र सारामृत याचं एक पारायण म्हणजे या ग्रंथामध्ये दिलेले एक ते एकवीस अध्याय हे संपूर्ण तुम्हाला एका दिवसात एका बैठकीत वाचायचे असतात. हा तुमचा एक पाठ म्हणजे एक पारायण होतं. असं तुम्हाला एकवीस दिवस एकवीस पाठ करायचे आहे. यानंतर तुम्ही दररोज अकरा माळी shree swami samarth या मंत्राचा देखील जप करू शकतात. तुम्हाला एकवीस दिवस रोज अकरा माळी shree swami samarth या मंत्राचा जप करायचा आहे. आता ज्यांना अजिबात टायमिंग नाही, काहीच करायला टायमिंग नाही, जॉब करता आहे पण सेवा करायची खूप इच्छा आहे आणि एकवीस दिवसाची ज्यांना सेवा करायची आहे, मग अशांनी अगदी पाच मिनिटाची सेवा केली तरी चालणार आहे. तुम्ही दररोज तुमची नित्य सेवा केल्यानंतर तुम्हाला एक माळ shree swami samarth या मंत्राचा जप करायचा आहे.
आणि एक वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. अगदी पाच मिनटं या सेवेला लागतात. फक्त ही सेवा तुम्ही मनापासून करा, बघा स्वामी तुमच्याकडनं सर्व सेवा करून घेतील. आणि या सेवेचं देखील आपल्याला तितकंच पुण्यफळ भेटतं जितकं आपण दुसऱ्या सेवा करून भेटतं. तुम्ही जास्तीत जास्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण करा. जाता येता, उठता बसता, काम करता करता, जॉबला जाताना, जॉबमध्ये जर का तुम्हाला मधली सुट्टी असेल त्या वेळेमध्ये जास्तीत जास्त तुम्ही नामस्मरण करा. नामस्मरणामध्ये देखील खूप मोठी ताकद आहे. नामस्मरण करून देखील तुम्हाला तुम्ही इतर जरी सेवा केल्या नाही, नुसतं नामस्मरण जरी केलं तरी देखील तुम्हाला इतर इतर सेवा करण्या इतकंच पुण्यफळ तुम्हाला मिळणार आहे. या सेवा कशा करायच्या याविषयीचे डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ आवर्जून पहा. आणि आपल्या गुरुपौर्णिमेपर्यंत ह्या सेवा तुम्हाला कशा करायच्या आहेत, नियम कोणते आहेत, सेवा कधी करायच्या, महिलांनी सेवा कशा करायच्या याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर का गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल आणि तुम्हाला जर का अजिबात टायमिंग नसेल तर तुम्ही गुरुचरित्रातील कोणताही अध्याय तुम्ही रोज वाचू शकतात याविषयीचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. आणि तुम्ही स्वामी भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.